Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकाच दिवशी दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवर अत्याचाराच्या घटनेने नागपूर हादरले. नागपूर शहरातून दोन संतापजनक घटना उघडकीस आल्या आहे. येथे दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याची घटना एकाच दिवशी उघडकीस आल्याने संपूर्ण नागपुरात एकच खळबळ माजली आहे. पोलिसांनी दोन आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली आहे. पहिली घटना कोराडी पोलीस हद्दीतून समोर आली आहे. येथे एका युवकाने चक्क विद्यार्थिनीवर अत्याचार केला, त्यात ती गर्भवती राहिल्यानंतर तिला गर्भपाताच्या गोळ्या देऊन तिचा गर्भपात करण्यात आला, पण त्यात तिची प्रकृती बिघडली आणि रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले तेव्हा ही घटना समोर आली. दुसरी घटना जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून समोर आली आहे. येथे एका अल्पवयीन विद्यार्थिनीला लग्नाचे आमिष दाखवीत तिच्यावर अत्याचार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली आहे. याप्रकरणी शाहबाज शेख वय 18 वर्ष याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Koradi police हद्दीत चायनीज हातगाडी चालक अनिकेत तारम वय 20 वर्ष या युवकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत तिला फेब्रुवारी महिन्यात एका मित्राच्या घरी नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यामुळे ही विद्यार्थिनी गर्भवती राहिली. त्यामुळे अनिकेतने तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर तिच्यावर कामठी परिसरातील खासगी रुग्णालयात उपचार केले. मात्र प्रकृती खालावल्याने तिला मेयोत पाठविण्यात आले. त्यामुळे अत्याचाराचे हे बिंग फुटले. रुग्णालयाने पोलिसांना माहिती दिल्यावर अनिकेतवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शाहबाजने विद्यार्थिनीचा पाठलाग करून प्रेमाच्या जाळ्यात अडकविले. त्यानंतर त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवीत तिच्यावर अत्याचार केला. यानंतर त्यानंतर त्याने तिच्यावर दबाव निर्माण केला. मात्र विद्यार्थिनीने त्याला नकार दिल्याने त्याने तिला धमकाविणे सुरू केले. याशिवाय तिला शिवीगाळ करून तिच्या कुटुंबातील सदस्यांनाही जीवे मारण्याची धमकी त्याने दिली. शाहबाजकडून सातत्याने होणाऱ्या छळानंतर 2 वर्षांनी अल्पवयीन विद्यार्थिनीने पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी विनयभंगासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करून शाहबाजला अटक केली आहे.